की हा सूर्य आणि हा चंद्र म्हणजे दिवस आणि रात्र यांची पण प्रतीक आहेत. म्हणजे प्रकाश असणं आणि प्रकाश नसणारी वेळ, रात्र म्हणजे काळोख आहे, प्रकाश नसणारी वेळ, त्या दोन्हीमध्ये असणारे हे दोन आकाशात लावलेले लोलक आहेत. ज्या दिवशी अमावास्या आहे त्या दिवशी आम्ही काय म्हणतो, आकाशात चंद्र नाही, म्हणजे चंद्राचा प्रकाश नाही. पण त्या दिवशी आकाशाकडे बघा, उलट त्या दिवशी काय दिसतं, लाखो तारे लकाकताना दिसतात. म्हणजे एक चंद्र नाही आहे पण लाखो तारे लकाकतात आकाशामध्ये, हे विसरून चालणार नाही. म्हणजे जेव्हा आम्हाला वाटतं की आशेचा एकही किरण नाही, तर ॲक्च्युली काय असतं, लाखो छोटे छोटे किरण दूरवरचे दिसायला लागलेले असतात. थोड्या सबुरीची आवश्यकता असते. पटतंय? ज्या क्षणी म्हणतो की आशेचा आता एकही किरण उरला नाही, अरे आकाशाकडे नीट बघा, चंद्र नाही आहे पण लाखो तारे जी एरवी दिसू शकत नाहीत पौर्णिमेच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी एकही तारा दिसू शकत नाही, तर अमावस्येच्या दिवशी मात्र सगळे तारे नीट दिसू लागतात. पटतंय? नक्की? बरोबर? म्हणजेच काय, तर सूर्य आणि चंद्र ह्या दोघांशी दिवस आणि रात्र जोडलेले आहेत, बरोबर? प्राण आणि क्रमबद्धता जोडलेले आहेत. आणि ह्या दोघांचं एकत्रित प्रतीक अशी कुठली गोष्ट आहे? ह्या दोघां एकत्रित प्रतीक असं एकत्रित असणारा कुठला मंत्र आहे का? कुठलं नाम आहे का? कुठली काय पूजा विधान आहे का? बा सूर्याला आरती ओवाळली, चंद्राला आरती ओवाळली रात्री, तर आमचं काम होऊन जाईल? नाही. त्यासाठी आवश्यकता काय की हे प्राणतत्व आणि क्रमबद्धता ह्या दोन्ही शक्ती, प्राणशक्ती आणि निसर्गशक्ती, क्रमबद्धता म्हणजे निसर्ग क्रमशक्ती, प्राणशक्ती आणि निसर्गशक्ती ह्या दोन्ही जिकडे एकत्रितपणे गुंफल्या गेलेल्या आहेत. आलशामध्ये प्राणतत्व आणि निसर्गशक्ती म्हणजे क्रमबद्धता ह्या दोन्ही गोष्टी एकत्रितपणे गुंफल्या गेलेल्या आहेत. अशी गोष्ट म्हणजे सूर्य आणि चंद्र हे एकमेकांना पूरक आहेत. हे माझे विरोधी आहेत का? नाहीत. हे एकमेकांना पूरक आहेत. तशाच रीतीने प्राणतत्व जेव्हा निसर्गाला पूरक ठरतं, तुमच्या शरीराच्या निसर्गाला, तुमच्या जीवनाच्या निसर्गक्रमाला, तुमच्या जीवनाचा जो काही क्रम आहे त्याला, तुमच्या जीवनाचा जो क्रम नाहीसा झालेला आहे तो आणण्यासाठी प्राणतत्व जे कार्य करतं ते एकमेकाला अनुकूल असलं पाहिजे, पूरक असलं पाहिजे, तुम्हाला हानी करणारं नसलं पाहिजे. कारण प्राणतत्वच भा-, भावना चेतवतं, प्राणतत्वच माणसाला कृती करायला भाग पाडतं, बरोबर? प्राणतत्वावर जय मिळाला की मनावर जय आपोआप आहेच.